त्यांना विसर पडला की तुम्ही श्रीराम आले आणले असं कितीही म्हणालात तरी तुम्ही रामराज्य आणू शकणार आहात का? रामराज्य आणणं जास्त गरजेचं आहे. आणि रामराज्याची संकल्पना महात्मा गांधींनी सांगितली होती, ती फार महत्वाची. ते असं म्हणतात की जेव्हा या देशातली स्त्री रात्री 12 वाजता सुद्धा अत्यंत निर्भयपणे रस्त्याने वावरू शकेल तेव्हा खऱ्या अर्थाने ते रामराज्य आलेले असेल. आमची अडचण अशी आहे सर, मोदीजींच्या काळामध्ये रात्रीच्या 12चं मला माहित नाही, पण दिवसा 12 सुद्धा आमची स्त्री निर्भयपणे रस्त्याने वावरू शकत नाही, हा आमचा प्रॉब्लेम आहे. आणि त्यामुळे महिलांच्या अडचणी किंवा महिलांचे प्रश्न मांडले पाहिजेत, त्याच्यावर बोललं पाहिजे. पण आपल्यालाच कसा महिला शक्तीचा फार पुळका वगैरे आहे असं सांगणारे लोक, ज्यांना याचा विसर पडतो की या देशाच्या प्रथम नागरिक राष्ट्रपती असणाऱ्या महामहिम द्रौपदी मुर्मूजी, ज्यांना ना संसदेच्या उद्घाटनाच्या वेळेला ते निमंत्रण देतात आणि सन्मानाने बोलावतात, ना कालच्या कार्यक्रमामध्ये, म्हणजे महिलांचा सन्मान कसा पायदळी तुडवला जातो, सतत सतत महिलांचा अपमान केला जातो. मग त्या खेळाडू महिला असतील किंवा हाथरसच्या महिला असतील, उन्नाव कठुआच्या महिला असतील, किंवा रोज महाराष्ट्रात किंवा भारतात रोज यांच्या पॉलिटिकल लीडर्सनीच प्रताडित केलेल्या महिला असतील, याच्यातल्या एकाही महिलांना ते न्याय देत नाहीत. तरीही त्यांनी असं सांगितलं की ते काहीतरी महिला आरक्षणाचं बिल, गाजर दाखवतात आम्हाला.